मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न, शेख हसीना या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या?
ये रहे आपके option.
A Afghanistan, B Pakistan, C Nepal आणि डी बांगलादेश. उत्तर आहे डी बांगलादेश. पुढचा प्रश्न, बांगलादेश या देशाची राजधानी कोणती आहे?
ये रहे आपके option.
A Karachi, B Dhaka, C Kabul, D Kathmandu. उत्तर आहे बी ढाका. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराने भारतातील पहिल्या स्वयंपूर्ण गोशाळेचे अनावरण केले आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नवी दिल्ली, बी हैदराबाद, सी मुंबई, डी ग्वाल्हेर. उत्तर आहे डी ग्वाल्हेर. पुढचा प्रश्न, कोणत्या चॅनलने दोन हजार चोवीस दोन हजार एकतीससाठी ए सी सी प्रसारण हक्क सुरक्षित केले?
ये रहे आपके option.
A Star, B Sony, C Amazon आणि डी जिओ. उत्तर आहे बी सोनी. पुढचा प्रश्न, Jobs at your doorstep report कोणत्या संस्थेने प्रकाशित केला?
ये रहे आपके option.
A I M F, B B R I C S, C World Bank आणि डी आर बी आय.
उत्तर आहे सी वर्ल्ड बँक. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा राज्य कोणते आहे किंवा मोठे राज्य कोणते आहे? कमेंटमध्ये उत्तर द्या. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, मित्रांना पाठवा.